जर त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर चिखलमुक्त नाही केला तर नक्कीच सांगतो, त्यांच्या ऑफिसमध्ये कधी त्यांच्या अंगावर देखील हा चिखल पडू शकतो. हे आज त्यांना निर्वाणीचा इशारा.
तर काम महानगरपालिका कशासाठी असते? लक्ष ठेवण्यासाठी असते. त्याचा लोकप्रतिनिधी जो देतात, रस्ते विभागाचा असो, प्रशिक्षण विभागाचा, तो काय काम करतो? प्रत्येक वॉर्डामध्ये येऊन त्यांनी फेरी मारली पाहिजे.
आता गणपती येतील 2 महिन्यात. गणपती आले की फक्त इकडची काही मंडळी आहेत त्यांच्या प्रेशरमुळे थोडंफार डांबर घातलं जाईल, पुन्हा गणपती जाईपर्यंतच डांबर निघालेलं असतं.
ही दृश्य आहेत Bhandup मधील महत्त्वाचा रस्ता असणाऱ्या समर्थनगरच्या रस्त्याची. रस्त्याची वेळीच डागडुजी न केल्यानं आता पावसात संपूर्ण रस्ता चिखलमय झालाय. हाच चिखल तुडवत दररोज स्थानिकांना प्रवास करावा लागतोय. या विरोधात Bhandup मधील मनसे पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाचा विरोध करत चिखलफेक आंदोलन केलं.
आज महापालिका अधिकारी यांच्या स्वच्छ प्रतिमेवरती चिखल फेकलेला आहे. जर त्यांनी हा रस्ता लवकरात लवकर चिखलमुक्त नाही केला तर नक्कीच सांगतो, त्यांच्या ऑफिसमध्ये कधी त्यांच्या अंगावर देखील हा चिखल पडू शकतो. हे आज त्यांना निर्वाणीचा इशारा.
हा रस्ता कधीपासून किती वर्ष लई खराब आहे आणि होत नाहीये?
हा रस्ता बऱ्याच काळापासून खराब आहे. या रस्त्यासाठी फार मोठं राजकीय श्रीफळ वाढलेले आहेत.
7 वर्ष.
ह्याच्या आधी सिवरेज कोरोनाच्या काळात तर ह्या रस्त्यांनी कोरोनाचे गिफ्ट म्हणजे धूळ वगैरे नागरिकांना फार मोठ्या प्रमाणात गिफ्टेड दिलेली आहे. महापालिका प्रशासन कोणत्याच प्रकारे इथे सहकार्य करत नाही. आज जर तुम्ही बघितलं तर आजची परिस्थिती रस्त्याची बिकट बघितली, अख्ख्या मुंबईमध्ये ह्याच्यापेक्षा डेंजर, अपघाती आणि घाणेरडा रस्ता जर तुम्हाला कुठे भेटला तर आम्ही त्यांना 1001 रुपये नक्कीच बक्षीस देऊ.
महामार्ग आठवत असेल तर मुंबई गोवा महामार्ग हा गेल्या 18 वर्ष रखडलेला, पण हा तशीच परिस्थिती समर्थनगरच्या रस्त्याची झालेली आहे. लोकप्रतिनिधी फक्त बोलतात मी नगरसेवक, कार्यनगरसेवक, कार्यसम्राट वगैरे, पण कोणी इथे लक्ष टाकत नाही आहे. मी सर्व महानगरपालिकेला विनंती करतो की आपण काम चुकारपणा करू नये. तर काम महानगरपालिका कशासाठी असते? लक्ष ठेवण्यासाठी असते. त्याचा लोकप्रतिनिधी जो देतात, रस्ते विभागाचा असो, प्रशिक्षण विभागाचा, तो काय काम करतो? प्रत्येक वॉर्डामध्ये येऊन त्यांनी फेरी मारली पाहिजे. त्या रस्त्याची दुरावस्था कुठल्या पद्धतीने आहे, ती योग्य पद्धतीने होते की नाही आहे हे बघणं काम हे महानगरपालिकेचं आहे. मी विनंती करतो महानगरपालिकेला, फक्त समर्थनगरच नाही आहे, Bhandup नगर, Bhandup मधील जेवढे रस्ते असतील त्या रस्त्यांमधले योग्य पद्धतीने काम करून घेण्यात यावे, ही नम्र विनंती.
8 वर्ष झाली या रस्त्याची दुरावस्था आहे. तिकडे प्रत्येक वेळेला कोणत्या ना कोणत्या कारणाने खोदलं जात आहे, त्याची रिपेअरिंग होत नाही आहे. आता गणपती येतील 2 महिन्यात. गणपती आले की फक्त इकडची काही मंडळी आहेत त्यांच्या प्रेशरमुळे थोडंफार डांबर घातलं जाईल, पुन्हा गणपती जाईपर्यंतच डांबर निघालेलं असतं. आणि गेली 8 वर्ष इकडचे नागरिक हा त्रास सहन करतायत.
पालिकेचं लक्ष नाही आहे. इथले जे माजी नगरसेवक अजूनही स्वतःला नगरसेवक समजतायत, पण त्यांना असं वाटत नाही की इथे काहीतरी आपण काम, बाकीचे फंड आणून बरीच मोठ्या प्रकारे लुबाडणं चालू आहे महानगरपालिकेला, पण जी नागरिकांची जी गरजेची गोष्ट आहे, जे इन्फ्रास्ट्रक्चर हवं आहे त्याची इथे सोय नाही आहे, जे साधन सुविधा हव्यात त्याची इथे सोय केली जात नाही आहे. जिथून लोक इथून हजारो लाखो लोक या रस्त्याने वरच्या भागात जातात. जो महत्त्वाचा रस्ता इथला, जरी लहान दिसत असला तरी महत्त्वाचा रस्ता आहे, पोहोच रस्ता आहे, आणि त्याच रस्त्याला इथे खड्डे आहेत, इथे ट्रॅफिक जाम होतं, इकडे पुढे हॉस्पिटल आहे, तिथे जाणारे रुग्ण कोणत्या पद्धतीत जातील ह्याचा कोणीही विचार करत नाही.
ठीक आहे.
भांडूपच्या दृष्टीनं पाहिलं तर हा रस्ता पठाडे कॉलनी, रमाबाई नगर, उत्कर्ष नगर या दाट वस्ती असणाऱ्या परिसराला जोडतो. रोज हजारो नागरिक या रस्त्यावरून ये जा करतात. मात्र महानगरपालिका प्रशासन या रस्त्याची डागडुजी करत नसल्यामुळे इथल्या नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय. याचाच उद्रेक म्हणून मनसेवर ही आंदोलनाची वेळ आली. आता या आंदोलनानंतर तरी प्रशासन याची दखल घेऊन रस्त्याचं काम करेल अशी अपेक्षा परिसरातील नागरिक करतायत. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.